नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं 28 साईजची आकृती कशी काढायची, कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं आणि सगळ्यांनाच मी तेच मेजर दिलं होतं 28 साईजचं. तर हिनी 28 साईजचं हे बघा, 28 साईजची paper cutting केली आहे, कारण परफेक्ट आकार वगैरे यायला लागले. तर आता आपल्याला कटोरी कशी वाढवायची तर ते बघायचंय. तर याच्यावरती कटोरी ही ठेवून अशी आखून घेतली, ही तू परफेक्ट आखली अशी. आता हिला कशी वाढवायची ते तुला शिकवते. तर हे पहा, इथून 3.5 लावायचं टक्स पासून ह्या साईडला, आणि लाईन आहे ती सरळ ओढून घ्यायची अशी. आता ह्या साईडला ह्या टक्स पासून 3 इंच लावायचं, असंच लावायचं आहे तसं क्रॉस. ही लाईन ओढून घ्यायची. झाली जॉईन.
हां.
आता इथं आपल्याला अर्धा इंच घ्यायचंय गळ्याच्या बाजूला, ही सरळ ओढायची लाईन, म्हणजे गळ्याला जॉईन केली.
हां. हं.
आणि आता पट्टी दे. आता ही लाईन इथे जॉईन करायची. झाली जॉईन.
हां.
आता आपल्याला काय करायचं, इथून खाली अर्धा इंच घ्यायचं. किती?
सरळ घ्यायचा का?
सरळ घ्यायचं, क्रॉस नाही.
हं.
आणि इथं अर्धा इंच, हा ह्या टकची उंची वाढती अर्धा इंच.
टक्सपासून अर्धा.
आणि ह्या साईडला पण अर्धा इंच आपल्याला वाढून घेतलंय. ती लाईन जॉईन करायची ह्या लाईनीला. हे बघ आलं, हे परफेक्ट अर्धाच यायला पाहिजे.
हां.
परफेक्ट अर्धा आलंय. आता ही लाईन जॉईन करून घ्यायची. झाली, लक्षात आलं काय केलं?
हं. हां, समज.
इथं अर्धा इंच घेतलं ह्या साईडला अर्धा इंच, इथून नाही, इथून किती लावलं या साईडला 3 इंच,
अर्धा अर्धा इंच. इथून 3 इंच. 3 इंच.
बरोबर.
हां.
आणि इथून खाली अर्धा इंच, आणि इथून खाली अर्धा इंच, आणि इथून इकडं 3.5 इंच.
अर्धा इंच. अर्धा इंच. 3.5.
आता काय करायचं आपल्याला, याच्यावरून हा आकार याच्यावरती जॉईन करायचा, म्हणजे काय होतं कटोरीचा शेप वाढतो.
हं. इथून पण अर्धा वाढवायचा ना?
इथं नाही अर्धा वाढवायचा, इथं कधी वाढवायचं कसा वाढवायचं ते सांगते मी.
नाही वाढवायचा का?
आता हा शेप दिला बरोबर. जर छातीचा भाग जास्त असेल तर मग हा थोडासा फुगीर द्यायचा असा, याच्यावर 3.5 वर द्यायचा, फक्त मधला आकार येतो थोडासा फुगीर द्यायचा.
हा, म्हणजे इथून अर्धा नाही घ्यायचं का पुढं?
नाही, आता तो अर्धा कसा लावायचा ते सांगते. इथं काय करायचं, ह्या साईडला अर्धा इंच असं उंच लावायचं, हा वरती.
वरती.
आणि हा सेफ आहे ना, हा याला राऊंड करून घ्यायचं, म्हणजे गोल करायचं. हे बसा, म्हणजे कटोरी उभी येते, चपटी नको यायला. म्हणजे बऱ्याच ताईंच्या अशा कमेंट असतात की ताई कटोरी चपटी येते, वरचं हुक लावल्यानंतर ताणल्यासारखं होतं ब्लाऊज, किंवा कटोरी चपटी बसते, किंवा एक साईडला लूज पडतं, एक साईडला टाईट म्हणजे टाईट होतं ब्लाऊज घातल्यानंतर, किंवा ताणल्यासारखं होतं. तर ते कशामुळे होतं ते पण सांगते. तर त्या हा प्रॉब्लेम आहे. तर प्रत्येक कटोरीला असंच करायचंय, मेजर सेम येतं, फक्त कटोरी वाढत जाते. आता ही 28 साईजची कटोरी आहे, तर तुम्ही समजा 32 साईजची केली, 34 साईजची, 36 साईजची कटोरी काढली, ह्या कटोरीची साईज ऑटोमॅटिक वाढत जाते. आणि मग ती याच्यावरती ठेवल्यानंतर हेच मेजर लावायचं, जसं आता लावले तसंच लावायचं, इकडं पण इकडं पण आकार पण असाच द्यायचा आहे. फक्त जर छातीचा भाग जर जास्त असेल तर मग थोडासा फुगीर आकार द्यायचा, त्याच्यावरच द्यायचा. आणि आता इथं मी अर्धा इंच असं उंच लावलंय ना, तर हा आकार इथं जॉईन करायचा आहे, म्हणजे हे असा, म्हणजे कटोरी ना सुंदर बसते, अशी उभी बसते कटोरी, अशी चपटी आडवी होत नाही.
चपटे नाही.
हा, आणि मग हा आकार याला जॉईन करायचा. आता जसं मी तुला बोलले ना अगोदर की जर छातीचा भाग जास्त असेल तर आता हा फुगीर आकार झाला, तर ही परफेक्ट झाली.
हा.
आणि जर कमी असेल तर मग इकडे थोडस ह्या साईडला 1.25 इंच कमी करायचं आणि हाच आकार द्यायचा, आतला दिलाय तो.
हम्म.
आलं लक्षात?
हा.
आणि आता ह्याच कटोरीवरून जरी तुला मोठ्या ब्लाऊजचं शिवायचं असलं, म्हणजे आता इकडं तू काय करणार आहे, हाच पॅटर्न ठेवणार आहे समजा 32 साईजला, आता ही 28 आहे, पण तुला 30 साईजचं blouse cutting करायचंय, मग तू काय करशील, हाच भाग ठेवणार, उंची आहे ती वाढून घेणार, त्याच्यामध्ये 1 इंच शिलाईसाठी किंवा तुझं 0.75 इंच शिलाई जात असेल तर 0.75 इंच शिलाईसाठी हा भाग आहे.
हा.
म्हणजे आता ही घडी तुझी कितीची झाली, 8.5ची.
60.
मग 30ची किती येईल नक्की का?
नाही, 9 येईल, 9.
हा, आता हा अर्धा इंच वाढेल ना, हा तर मग 9ची वाढल्यानंतर काय होईल, इकडं अर्धा इंच एक्स्ट्रा वाढलं.
9 येईल. 9 येईल, 7.5 अर्धा इंच. हा.
उंची तुझी काय असेल ती, तर कस्टमरची असू दे किंवा तुझं स्वतःचं ब्लाऊज असू दे, उंची त्याच्यामध्ये शिलाईसाठी, गळा आवडीप्रमाणे, शोल्डर वगैरे तसंच राहील, शोल्डर तू आवडीनुसार पण करू शकते.
हम्म. हम्म.
जसं मी बोलले की 2 इंचाचं पाहिजे असलं तुला शिवून तर तू 2.5 इंच शिलाईसाठी घ्यायचंय, अर्धा इंच, 0.75 इंच शिलाई जात असेल तर 0.75 इंच घ्यायचं.
हा, 2 इंच, 3 इंच. हा.
ते झालं. हा भाग आहे, इकडं पण ह्या साईडला वाढवून घ्यायचा अर्धा इंच,
हा.
म्हणजे झाला हा भाग आहे तो परफेक्ट झाला. आणि कटोरी, तर कटोरीला इथं थोडंसं वाढवून घ्यायचं, हे आहे असंच, पण जसं मी तुला आता बोलले की हा आकार,
हा. जास्त छाती असेल तर फुगीर राहते.
हा आलं लक्षात.
हम्म.
किंवा मग 30 साईजची तू, म्हणजे 30 ला आता हे 28चं ब्लाऊज आहे ना, तर ही 30 साईज पर्यंत तू आरामशीर ऍडजस्ट करू शकते.
हा, वाढव.
आणि मग तुला जर आता समजा 32 साईजचं शिवायचं आहे तर मग 28 वरून 32 तुला लगेच जमणार नाही, कारण तू अजून नवीन शिकते.
नाही. हा.
मग तू काय करायचंय, 32 साईजची कटिंग करायची, त्याच्यावरून तू 34 साईज पर्यंत तू असं ऍडजस्ट करू शकते. आता याच्यातून पण बघ, एखाद्याला जर आता छातीचा भाग भरपूर कमी आहे आणि 28 साईजचं ब्लाऊज आहे, मग काय करशील, इथं अर्धा इंच आतमध्ये लावायचं, इथं काय करायचं, 3 इंच घ्यायचं, बरोबर?
28 आहे पण छाती कमी आहे.
हा, म्हणजे अजिबात छातीचा भागच नाही जास्त. मग तेव्हा काय करायचंय, आता हा भाग एवढा रुंद आलाय ना, आणि मग कटोरी अजून इथे अर्धा इंच कमी करून टाकायची.
हा.
हे बघ, म्हणजे हे 3च लावायचं.
हा, समजलं.
आलं लक्षात? इथं अर्धा कमी केलं, इथं अर्धा कमी केलं आणि हा आतला आकार दिला.
हा. हम्म.
म्हणजे आता कटोरी काय झाली, छोटी झाली.
छोटी झाली.
इथं अजून थोडंसं पाव म्हणजे पाव इंच किंवा अर्धा इंच तो ज्याचं जेवढं शिलाई जातं तेवढं शिलाई जाईल, बरोबर?
हा.
ह्या साईडला पण तेवढं शिलाई जाईल आणि मग छोटीशी कटोरी राहील.
समजलं.
आलं लक्षात?
हा.
आणि पण सांगते, हा टक्स आहे तर 28 साईजला, 30 साईजला आता छातीचा भागच कमी आहे, तर मग काय करायचंय, हा याची उंची जास्त नाही घ्यायची. म्हणजे आपण आता इथं किती, हा आता इथं किती लावलंय, इथं आपण मध्यापासून वर 1 इंच लावलं ना, आणि खाली 1.5 इंच लावलंय, तर मग हा टक्स कितीचा झाला,
1.5 इंच घेतली की 1 इंच घेतली? 1.5 इंच. हा, 1.5 इंच. 1 इंचाच झाला ना.
2.5चा झाला.
अडीचचा, हा पूर्ण मोजून अडीच.
हा हा, मग आपण शिलाई मारताना काय करतो, 3 लावतो आणि मग शिलाई मारतो, पण अर्धा इंच खाली शिलाई जाऊन तो 2.5चाच राहतो ना.
हा.
पण मोठ्या साईजला म्हणजे ज्या मोठ्या साईजचे ब्लाऊज येतं मग त्यांना काय करायचं, इथं वरती 1.5 लावायचंय, त्या कटोरीचा भाग येतो बरोबर बसतो, पॉइंट येतो.
हा, वरती 1.5 लावून. ज्यांना कमी छाती आहे त्यांना 1 इंच लावायचा आणि ज्यांना जास्त
हा, वरती 1.5, हा, आणि जास्त साईज आहे त्यांना 1.5 इंच लावायचा.
1.5 इंच लावायचा.
हा इथून वरती 1.5 म्हणजे अर्धा इंच.
हा,
आणि मग तो ज्यावेळेस आपण शिलाई मारणार आहे त्यावेळेस आपण मग 3 लावण्याच्या ऐवजी आपण 3.5 लावणार,
अर्धा इंच जास्त मारून 3.5, मग 3 इंचाचा बरोबर आहे.
3चा राहील, शिलाईमध्ये अर्धा इंच जाईल.
हा.
आलं लक्षात? असं आता हे समजलं
हम्म.
मैत्रिणींना, तुम्हाला पण समजलं असं अशी अपेक्षा करते. आणि बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की ताई कटोरी कशी वाढवायची सांगा, कटोरी कशी वाढवायची. तर प्रत्येक साईजला अशीच कटोरी वाढवायची जसं मी आता दाखवलंय असं. आणि जरी काही लक्षात आलं नसेल तर कमेंट करून विचारा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.